हरी आमगावकरांची भर काढण्याचे काम आमच्या आमगावकर ताई करतायत. प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे साहेब पुऱ्या ताकदीनेच यांच्या पाठीशी उभे आहेत. मीरा भाईंदरवरती शिवसेनेचा भगवा फडकेल. बघा, अतिथी तर माती ही ठरलेली आहे, कोणी का असताना.
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदर शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आपण आता प्रभाग दहा मध्ये आहोत. ह्या प्रभाग दहा मध्ये तुम्ही बघू शकता, या शिवसेनेच्या जे पदाधिकारी आहेत, जे उमेदवार आहेत, यांच्या प्रचारासाठी स्वतः रायगडमधले जे नेते, शिवसेनेचे नेते भरत गोगावले शेठ आलेले आहेत. नेमकं त्यांचं म्हणणं तरी काय आणि ह्या नेमक्या प्रचार रॅलीमध्ये त्यांचा सहभाग हा नेमका किती महत्त्वाचा असेल हा येणारा काळ सांगेल. आपण त्यांना विचारणा केली असा जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. दादा, काय सांगणार, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा हा उत्सव चाललाय, आता प्रचारही अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आज स्वतः उपमुख्यमंत्र्यांची सभा मीरा भाईंदरमध्ये आणि तुम्ही चक्क आज मीरा भाईंदरमध्ये आलेला, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक दहा यामध्ये आमचे चार उमेदवार उभे आहेत. आमच्या घरात ताई, आमचा आमगावकर ताई आणि आमचे ब्रिजेश कुमार सिंग आणि आमचा पवन, असे चार उमेदवार, दोन महिला दोन पुरुष, एक मायलेक आहेत. बाकी आमची ताई आज आमचा हरी नाही आहे, परंतु हरी आमगावकरांची भर काढण्याचे काम आमच्या आमगावकर ताई करतायत. आणि आमच्या घरात ताई जुन्या मेंबर आहेत, त्यांना सगळा अनुभव आहे, आम्हाला पूर्ण कल्पना आहे. आणि आमचे प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे साहेब पुऱ्या ताकदीनेच यांच्या पाठीशी उभे आहेत. आणि स्वतः आमचे मंत्री प्रताप सरनाईक, आपल्याला जर सर्व कल्पना आहे की सगळ्या बाजूनी उभे आहेत आणि मला निश्चित खात्री आहे की या मीरा भाईंदरवरती शिवसेनेचा भगवा फडकेल.
कारण नक्की रायगडामध्ये जेव्हा तुमच्यासोबत मित्र पक्ष होता त्याच्या अहंकाराची सत्ता पलटी तुम्ही केला, आज मीरा भाईंदरमध्येही मित्र पक्षातला एक अहंकारी व्यक्तीच्या विरोधात शिवसेना आहे, काय सांगाल आपण?
बघा, अतिथी तर माती ही ठरलेली आहे, कोणी का असताना. उद्या आम्हाला पण अहंकार झाला तीच परिस्थिती आहे. अहंकाराची परिस्थिती ह्या मागच्या निवडणुकीच्या अगोदरच्या निवडणुकीत जनतेने त्यांना दाखवून दिली होती आणि तुम्हाला माहिती आहे. परंतु आत्ताही आम्ही युतीचा विचार करत होतो, फॉर्म्युला करत होतो, परंतु का बिघडला काय नाही त्या खोलामध्ये आम्ही जाणार नाही. जे जे आमचे उमेदवार उभे केलेले आहेत आणि संपूर्ण जबाबदारी प्रताप सरनाईक यांनी घेतलेली आहे आणि स्वतः आज एकनाथ शिंदे साहेब येतील, तेही तुम्हाला सांगतील. आणि मला खात्री आहे की आम्ही आज या दहामधले तर हे चारही उमेदवार निवडून येतीलच, परंतु ह्या मीरा भाईंदरवरती शिवसेनेची सत्ता येईल अशी आम्हाला खात्री आहे.
नाही, नक्कीच तुमच्यासारखा हा इकडेचा ही शिवसैनिक रस्त्यावर उतरून काम करणार आहे. मीरा भाईंदरचा कायापालट हा शिवसैनिकांनी केलेला आहे. नक्की विकासाची गंगा आणि ही मीरा भाईंदरची जनतेची साथ नेमकी कोणाला असेल?
आता जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे साहेब जे काम करतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि गेली गेली चार टर्म प्रताप सरनाईक हे आमदार म्हणून काम करत आहे आणि त्यांचं ठाण्याकडं कमी लक्ष असतं, त्याच्यापेक्षा जास्त मीरा भाईंदरवरती लक्ष असतं, हे सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने जनता आज शिवसेनेच्या सोबत आहे आणि तेच काही लोकांना खटकतं आहे. परंतु दूध का दूध पाणी का पाणी, पंधरा तारखेचं मतदान झाल्यानंतर सोळा तारखेला आपल्याला कळलं.
काय नक्कीच या प्रभागामध्ये, विशेष आहे प्रभाग दहा मध्ये रायगडवासीय वीस टक्के संख्या आपली जनता आहे, काय सांगाल त्यांना, काय आव्हान कराल?
आम्ही सगळ्यांना आव्हान करतोय की ही सगळी चारही उमेदवार आपल्या, जरी आमगावकर ताई आमची रायगडवासी असलीत तरी घरात ताई आमचा ब्रिजेश सिंग आहे आमचा घरात, हे सगळेच हे शिवसेनेचे आहेत. आम्ही रायगडवासी शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. आमचं त्यांना आव्हान आहे की या धनुष्यबाणालाच मतदान करून चारही उमेदवारांना इथं निवडून द्यायचं आहे. ज्या वेगळ्या प्रभागामध्ये जिथे आपले धनुष्यबाणाचे उमेदवार उभे आहेत तिथेही त्यांना मदत करायची आहे, असं माझं त्यांना सगळ्यांना आव्हान आहे.